सोमवार विशेष पारायण अध्याय चौथा. सोमवारी सायंकाळी प्रारंभ करून प्रतिदिनी सायंकाळी सर्वांसाठी घरात मोठ्याने वाचावा. असे 15 दिवस करावे. दारिद्र्य व शत्रुभय दूर होऊन स्मरणशक्ती वाढेल. श्री शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धरा धरेंद्रनंदिना मानव सरोवर मळा मळा उद्धार कर्पूर गौरा अभंग्य गुण अपारा तुझे वर्णिती सदर्वदा न कळे जयाचे मूळ मध्य अवसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रगटेल त्याचे आगमन ठाई न पडे ब्रह्मादिक जाणून भक्ताचे मानस तेथेची प्रगटे जगत्रिवास. येच्याविषयी सूत इतिहास शौनकादिका प्रती आणिला. करिता देशीचा राजा निमर्शन परमप्रतापी शत्रुभंजन मृगया करीती हिंसक दारुण वधमासीन रत सदा चतुर वर्णाचा स्त्रिया भोगीत निर्दय अर्धमेची वृत्तांत परी शिवभजनी असे रत विधीने पूजिती नित्य शिवासी. त्याच्या स्त्रियेचे नाव कुमुदिनी परमचतुर्य गुणवंती पितीप्रती पुसे कांती कपटरीती टाकुनी म्हणे शिवव्रत आचरता बहुवस. शिवरात्री सोमवार प्रदोष गीत नृप स्वयं करती विशेष. शिवलीलामृत वर्णिता. दोघेही घडती तुम्हा लागून इकडे शिवभजनी साधन मग तो राज्य विमर्शन वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पाप नाम नगरी सागरमेत होतो सुंदर. ते माध्य वद्य चतुर्दशी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त द्वारी उभे होतो राजदूत तीही दंड मारिता त्वरित सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोनी बलिपिंड प्राप्त होऊन म्हणून मागुती दाटविला त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन तव तीही क्रोध मारिला बाण म्या शिवलिंग पुढे लक्षून तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मा करून आता राजदेह पावलो जाण. परी श्वानाचे दुष्टगुण नाना दोष आचरले. कुमुदती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांग मज लागून. मग तो बोले निमिषण कोपतो कोपित होतीस पूर्वी तू मांसपिंड नेता मुखी धरून. पाळी लागला पक्षी शिवालयास प्रदक्षिणा तीन. करुणी शिखरी बैसलीस तू श्रमलीस अत्यंत. तुझ श्रेयस पक्षी मारीत शिवसदनासमोर शरीर पडित. ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुती म्हणे रायास तुम्ही त्रिकालज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे एके मृगनेत्री इभ मने. सिंधुदेशीची नृप इंदुवदने होऊनी पुढिया जन्मी मी. जया नामे राजकन्या होसी मजलागी राज्य वरसी. तिसरा जन्म सौराष्ट्रराव नेमेसी होईन सत्य गुणसरिते. तू कलिंगकन्या होऊन मज वारिसी सत्य जाण. चौथा जन्म गांधारराव होऊन तू मागधकन्या होऊन वारसी मज. पाचव्या जन्मी अवंतीराव दशार्हकन्या तू पावसी मज. सहाव्या जन्मी नर्तपती सहज तू ययातिकन्या गुणवती. सातव्या जन्मी पांड्यराज होऊन तू पद्मराजकन्या वसुमती पूर्ण. येथे मी पुढील ख्याती करून शत्रू शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. बाण रिघेन अकस्मात दिशा घेऊन निर्दोष. शुभ वंदीन तुझ समवेत कैलासपद पावेल निर्धारे. सूत म्हणे शौनकादिकाप्रती तितुकेही जन्म घेऊनी तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊन अति अक्षय शिवपद पावला. ऐसे शिवभजनाचा महिमा न वर्णू न शके द्रुहिण. स्तोत्रामा वेदशास्त्रासी सीम न कळे त्याची वर्णवया. ऐकुनी शुक गुणकीर्तन सदन न होय तयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न पाहती. धिक् त्यांचे धिक् कर्म धिक् विद्या धिक् धर्म. तू वाचुनी काय अधर्म दुरात्म व्यर्थ संसारी. ऐका शिवभजनाची थोरी. उज्जैनी नामे महानगरी राव चंद्रसेन राज्य करी न्यायनीती करुनिया. ज्योतिर्लिंग महाबळेश्वर त्याचे भजनी रत नृपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्वसुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्र भक्त आणि सौभाग्यवता. व्यापन्न आणि सुरस वक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परीस मुक्ताफळा सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्ण त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र माणिकभद्र अति सुजाण. तेणे एक मणी दिधला आणून चंडकिरण दुसरा. अष्टधातूचा होत स्पर्श होय चामीकर 52 कसर. सर्पव्याधी तस्करवास राष्ट्रात नसे त्याकरिता. तेण्याचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक अशरण दरिद्री नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुहूत. समग्र रागणी जय अद्भुत ये न अपक्षय कलात्रयी. जे करावया देती वैरी ते आपणाची होती प्राणमित्र. आरोग्यारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालली नृपास. भूप तो सुवर्ण गुणी वरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नाचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्यसरोवरीचा मराळ की शांतिउद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानमूर्तीचा विशाळ. की काय उचंबळला ऐश्वर्य वाढता प्रबळ. द्वेष करती पृथ्वीचे भूपाळ मणी मागो पाठविसी सकळ. स्पर्धा बळे वाढविली बहुतांसी असह्य झाले. अवनीचे भूभुज एकवटले अपार दळ येऊन आले. वाटेली नगर रायाचे. इंदिवर कमलदलनयन त्यांचे कंठी कौस्तुभ जाण. की मुंडानी वरमौळी रोहिणीरमण प्रकाशघन मणी कैसा तो. आम्हासी दे त्वरित म्हणून नृपासी पाठविले दूत. मग राव उच्चारी मनात कैसा अनर्थ ओढविला. थोर वस्तूचे संग्रहण तेचि अनर्थासी कारण. जो कारण जे भूषण तेचि विभूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीती पूर्ण. अतिभोग अतिभूषण विद्यासी कारण तेचि होय. बोले राव चंद्रसेन मनी जरी ध्यावला या लागून. तरी जाईल क्षत्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूरगौर. जो दीनरक्षण जगद्द्वार प्रजर भक्तासी. त्यासी शरण जाऊ ये अवसरी जो भक्त काज कैवारी. जो पुरातक हिमनगर कुमारी प्राणवल्लभ जगदाधार. ऊर्जा सामुग्री सिद्धी करून शिवमंदिरी बैसला जाऊन. सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीत शिव. स्वरूप महायंत्राचे नगरवरून मारत होती निधिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून. करी शोतमिश्रित त्र्यंबक पूजन माध्यसध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परी चिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विधी वाजे वाजताती. राव करती महापूजन पौरजन विलोकीसी मिळले. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमार किडये जाऊन पातली. 6 वर्षाचा बाळ राजा पूजा करीतो पाहे सकळ. निरखुनिया वाढवेल गोपगृहिणी आली घरा कुमार कडे खालता उतरून. आपण करी गृहाचे कारण शेजारी उदस तृणसदनी. बाळा जाऊनिया बैसला तेथे लिंगाकृती पाहून. मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिवप्रती मांडून. करी स्थापन प्रीतीने कोणी तुझे नाही येथे. लघुपाषाण आणून त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणाची वाहे प्रीतीने. राजपुत्र मनात आठवून पदार्थ मात्राविषयी वाहे पाषाण. धूपदीप नैवेद्य पूर्ण तेथेची करून करीतसे. आर्द्र तृण पुष्प सुवासित तेची वाहे आवडी करून. नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्य कैची जवळी शिवावरी मृत्तिकाच उधळी. मृत्तिकाचा घेऊनिया करकमळी पुष्पांजली समर्पित. तव राया ऐसे केले पूजन मग मानसपूजा करी जोडून. मंत्र करी नेत्र झाकून शंकरी मन रूढ धरले. मातेने स्वयंपाक करून ये बा पुत्र करी भोजन बहुत वेळ हाक फोडून. पाचारिता नेंदी प्रत्यर्थ म्हणून बाहेर येऊन बाहे तव शून्यही बैसला आहे. म्हणे अभर्का मांडिले काय चाल भोजना झळकरी. परी नेद्री प्रत्यंतर मातेने क्रोध करुनी सत्वर. त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया झुंगारिले. चाल भोजना त्वरित म्हणूनि हस्तकी धरून ओढीत. बाळ नेत्र उघडुनी पाहत तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वृक्षस्थळ बुडवून. दुःख पडला मूर्च्छा येऊन म्हणे प्राण देईल मी आता. गली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून ऋण शेखे पहुरली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तत्त्वदया उमारमण अद्भुत नवल पै केले. नृपगृह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभ वरी शिखर नाना रत्नाचे कळस झळकती. चारी द्वार रत्नखचित मध्य मणिकमय दिव्यलिंग विराजत. चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडुनी बाळ पाहता तव राजोपचारे पूजा करीत. सिद्ध करुनिया ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळे केले प्रीतीवरून. षोडशोपचारे पूजा समर्पून पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित बाळ कीर्तनरंगी नाचत. शिव म्हणे मग त्वरित प्रसन्न झाला बाळका रे. बालक म्हणे त्यावेळी मम मातेची तुझी पूजा भंगली. तो अन्न पोटात घाली चंद्रमौळी आवश्यक म्हणे. मातेचे दर्शन आणितो तो येथे म्हणूनि गेला आपुल्या गृहात. तव ते देखिला रत्नखचित माता निद्रस्त दिव्यमंचकी. पाहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन. सर्व अलंकार करून शोभायमान पहुरली. तीस बालके जागे करून म्हणे चल घेऊ शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडन विलोकन अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरून रूढ बाळ शिवालयी आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिव दयाळू धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृही धावुनी. चंद्रसेन सांगे वर्तमान. राव वेग घाला प्रती करून धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करून पाहे नयनी. नागरिक जनांचे श्रेणी धावसी बाळ पाहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत बाळकाची पावला उमानाथ. अवंतीनगरा येती धावत जन अपार पाहावया. चंद्रसेन रायाप्रती नृप अवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तूचे. आम्हा टाकुनी देश दुर्वासना तुम्हा भेटीस येऊन. चंद्रसेन तो बाळ पाहुन नयन कैलास राणा प्रसन्न ज्याची. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधानासमवेत बाहेर येऊन सकळ रायाचे भेटून आला मिरवीत घेऊन. अवंती नगरीचे रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सत्पुरुष श्रेष्ठ जाणा उज्जैनी नाम जिचे. राजा सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घातली लोटांगण. त्या बालकाचे वंदून आश्चर्य करती सर्वही. म्हणती जे शिव प्रसन्न ते ऋणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन ओवाळती सर्वस्वी. गृहीचे दासी सिद्ध येऊन न मागता पुरविती इच्छिले मन पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू घेऊन कल्पवे फळ देती ते. मुका होऊन पंडित पांगुळा पवना पुढे धावत. जन्मज्ञ रत्न पारखी मूढ अत्यंत होय वक्ता. रंक म्हणवा भाग्य परम तेची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत होता. त्रिभुवनीभरी कीर्ती होय. राजे समग्र वंदती पाय. येथे जेथे खणू जाण तेथे तेथे निघावे सापडती. अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कडा येती हातात उमाविलास भेट तेथे. गोपनी म्हणे गोरक्ष बाळ तुझीसी गोवाह प्रसन्न झाला. गोविप्र प्रती सेन याचा दाटली बहुत. सर्व राजे आश्चर्य करीत. तो येथे प्रगटला हनुमंत. वायुसुत अंजनीप्रिय जो. जो राघव चरण रविभ्रमण भुवहरण मानस संतापहरण. नृपरीश त्रिजननगर दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभे बैसून पाडी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रगटला मारोती समस्त शोणीपाड चरणी लागीत. राघव प्रियकर बाळ प्रत हृदयी धरुनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र. ध्यास मातृचा ध्याय प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविता हात झाला चतुर्दशविद्येत्व चतुष्षष्टी काळ. आकडीत जैसा आमलक हस्तकी त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार. सकळ राव पडिता जयजयकार पुष्प सुरवर वर्षती यावर. अंजनी हृदय मिलिंद श्रीकरास म्हणे तुज हो आनंद तुझे आठवे पिढीस नंद. जन्मेल गोपराज गोकुळी त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालतक कैरवमर्दन पांडवपालक गोविंद. श्रीहरीचे अनंत अवतार पक्य मागे झाला पुढीही होत. जेथे जपमाळेचे मणी परतो घेत. अवतार स्थिती कैसी ती सत्वर मास तिथी वार येची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीहर श्रीकर सत्य जाण पा. ऐसे हरी कुळभूषण बोलून पावला तेथेची अंतर्ध्यान. सर्व भुज म्हणती धन्य धन्य असभाग्यपण श्रीकराचे. ज्याच्या श्रीगुरु हनुमंत त्यासी काय शून्य पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोलवित सर्व भूपाते. वस्त्रभूषण देऊन बोलाविले पावते स्वस्थान. मग सोमवार प्रदोष प्रीती करून श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्सव करती याचकाच्या आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करती अति शिवपदा प्रती पावले. हा अध्याय करिता पठण संतती संपत्ती आयुष्य वर्धन. शिवार्चना रत ज्याचे मन विघ्ना भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासन मनी देखुन विसागती सज्जन कमलिनी जीव शिव चक्र वाके दोन्ही एके येती प्रीतीने. निंदक दुर्जन भक्त जे आधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकाच्या वैकुंठनाथ महानरकात येऊनी घाली. विष्णुनिंदक जे पवित्र त्यासी कुंभीपाक घाली नेत्रेस. तव हरी हर निंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंद यतिवर्या श्रीभक्त कैलास चालवी निवासिया. श्रीधर वरदा मुंडनी प्रिया तुझी लीला वंदनी. शिवलीलामृत खंड प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मांतरखंड परितोष सज्जन खंड चतुरध्याय ओढा. शिव सदाशिवार्पणाय.